नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आपण बनवणार आहे किंवा आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे, तर शासनाच्या अशा कोणत्या योजना आहेत की ज्याद्वारे तुम्ही स्वतःच्या व्यवसायासाठी भांडवल उभे करू शकता किंवा भांडवलाची तुमची जी गरज आहे ती त्या योजनांमार्फत भागली जाऊ शकते. त्या सगळ्या योजनांचा किंवा अशा 5 योजनांचा मी तुम्हाला इथे सांगणार आहे की त्या 5 योजनांची माहिती तुम्हाला इथे मी या व्हिडिओ मार्फत तुम्हाला देणार आहे की तुम्ही शासनाकडून तुमच्या व्यवसायासाठी किंवा तुमच्या व्यवसाय सुरू करण्यासाठी म्हणजे नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा शासनाच्या काही योजना आहेत आणि ज्या योजनांद्वारे तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी भांडवल किंवा कर्ज हे शासनाकडून मिळवू शकतात आणि तेही कमीत कमी व्याजदरामध्ये. आणि प्लस त्या शासनाच्या योजना ज्या आहेत या कर्जाच्या, याच्यावर तुम्ही सबसिडी सुद्धा मिळवू शकतात मित्रांनो. पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे मित्रांनो, AVS technology तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की प्रत्येकच वेळेस तुम्हाला काहीतरी व्यवसायासाठी एक चांगल्या गोष्टी किंवा व्यवसाय तुम्ही कशा प्रकारे वाढवावा, तुमचा व्यवसाय तुम्ही यशस्वी कसे व्हाल यासाठी तुम्हाला नेहमीच मार्गदर्शन करत असतं. आणि याच गोष्टीच्या अनुषंगाने मित्रांनो AVS technology एक शासनाचा उपक्रम सुद्धा इथून पुढे राबवणार आहे का, जो की माझ्या महिला बहिणींसाठी, माझ्या महिला मैत्रिणींसाठी आहे मित्रांनो. आणि या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त त्यांनी सहभाग घ्यावा मित्रांनो, ही सुद्धा मी इथे विनंती करतो. तो उपक्रम आहे मित्रांनो, तो ॲक्च्युली शासनाचा उपक्रम आहे आणि MSME मंत्रालयामार्फत तो उपक्रम हा आपल्यापर्यंत राबवला जातो. आणि MSME मंत्रालयाचा हा जो उपक्रम आहे मित्रांनो, हा म्हणजे MSME मंत्रालय हे RAMP programme राबवत असतं मित्रांनो. आणि त्या RAMP प्रोग्रामच्या अंतर्गत मित्रांनो हा जो प्रोजेक्ट आहे किंवा हा जो उपक्रम आहे हा राबवला जातो मित्रांनो. आणि या उपक्रमामध्ये मित्रांनो जेही महिला उद्योजक आहे किंवा ज्याही महिला आहेत त्या कुठल्याही कॅटेगरीच्या असो, कोणत्याही जातीच्या असो, त्या महिलांसाठी हा पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट राबवला जातो. आणि यामध्ये त्या महिलांना एक दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातं मित्रांनो. आणि ज्या ट्रेनिंगमध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय किंवा तुमचा व्यवसाय कसा निवडावा, तुमच्या व्यवसायामध्ये जे तुम्हाला मनुष्यबळ लागत असतं ते मनुष्यबळ तुम्ही कसं उभं करावं, तुमच्या व्यवसायाचं उद्दिष्ट तुम्ही कसं ठरवावं, ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे, तुमच्या व्यवसायाच्या प्रोडक्टसाठी किंवा तुमच्या सर्व्हिससाठी ग्राहक वर्ग तुम्ही कसा उभा करावा, फिक्स ग्राहक वर्ग तुम्ही कसा निर्माण करावा, या सर्व गोष्टींवर मित्रांनो ट्रेनिंग हे तुम्हाला या उपक्रमामध्ये दिलं जाईल. त्यामुळे माझ्या त्या मैत्रिणींनी, माझ्या बहिणींनी या उपक्रमाचा किंवा या ट्रेनिंगचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, कारण या ट्रेनिंगमध्ये किंवा या उपक्रमामध्ये फक्त तुम्हाला ट्रेनिंग नाही दिलं जाणार आहे, तर तुम्हाला उद्यम आधार कार्ड जे व्यवसायासाठी लागत असतं आणि जी तुमच्या व्यवसायाची परमनंट नोंद म्हणून ओळखलं जातं ते उद्यम आधार कार्ड सुद्धा आम्ही फ्री ऑफ कॉस्ट काढून देणार आहोत तुम्हाला. आणि या ट्रेनिंगसाठी तुम्हाला कुठलाही पैसा खर्च करायची आवश्यकता नाहीये, फक्त तुमचा एक दिवसाचा वेळ तुम्ही आम्हाला द्यायचा आहे की ज्यामध्ये आम्ही तुम्हाला या सर्व गोष्टींचं ट्रेनिंग देणार आहोत. आणि या ट्रेनिंगमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला फक्त आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवर क्लिक करून एक फॉर्म मध्ये तुमची माहिती भरायची आहे. त्यानंतर आमचा प्रतिनिधी आपल्याशी कॉन्टॅक्ट करेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नाही फॉर्म भरता आला तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही फोन केला तरी तुम्हाला पूर्ण माहिती मिळू शकते. मित्रांनो, तर आजचा आपला जो मेन विषय, आजच्या आपल्या व्हिडिओचा जो महत्त्वाचा विषय आहे तो आहे शासकीय योजना. आणि मित्रांनो, इथे मी अजून एक गोष्ट नमूद करू इच्छितो की प्रत्येक शासकीय योजनेसाठी तुमच्याकडे उद्यम आधार कार्ड असणं हे आवश्यक आहे, ते लागतंच लागतं तुम्हाला. तर मित्रांनो, आपण आपल्या
ज्या कर्जाच्या योजना मी तुम्हाला आज सांगणार आहे त्यामध्ये सर्वात पहिले जी शासकीय कर्ज योजना आहे जी फक्त व्यवसायासाठी दिली जाते मित्रांनो, ती योजना आहे प्रधानमंत्री SVANidhi योजना.
प्रधानमंत्री SVANidhi योजना. आणि याच योजनेला म्हटलं जातं मित्रांनो स्ट्रीट व्हेंडर आत्मनिर्भर निधी योजना, की ज्यामध्ये जे पण स्ट्रीट व्हेंडर आहे, जे पण फुटपाथवर व्यवसाय करणारे लोक आहेत, फॉर एक्झाम्पल की भाजीपाल्याचा व्यवसाय, चहाची टपरी, फळांचा व्यवसाय, हे जे काही व्यवसाय किंवा इतर अजून व्यवसाय का जे फक्त तुम्ही स्ट्रीटवर करतात किंवा कुठेही बसून तुम्ही ते व्यवसाय करत असतात, अशा व्यवसायांसाठी तुम्हाला कर्ज मिळू शकतं मित्रांनो शासनाकडून या योजनेद्वारे. आणि ते कर्जाची रक्कम मित्रांनो तुम्हाला 10 ते 50 हजारापर्यंतचं कर्ज तुम्हाला या योजनेकडून मिळू शकतं मित्रांनो. आणि प्रत्येक शासनाच्या योजनेसाठी मित्रांनो तुम्हाला उद्यम आधार कार्ड आवश्यक आहे मित्रांनो. त्याच्यामुळे जे मी रॅम्पचं तुम्हाला सांगितलं मित्रांनो, तर त्या प्रशिक्षणाचा फायदा हा माझ्या प्रत्येक महिला बहिणीने घ्यावा ही मी नम्र विनंती करतो. आणि पुढची जी योजना मित्रांनो आहे ती योजना आहे मित्रांनो प्रधानमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम. आणि याच योजनेला म्हटलं जातं PMEGP योजना. या योजनेमध्ये मित्रांनो कोणते उद्योग व्यवसाय तुम्ही कोणत्या उद्योगांसाठी तुम्हाला कर्ज मिळू शकतं, तर मित्रांनो समजा की तुमचा काहीतरी मॅन्युफॅक्चरिंग व्यवसाय आहे, तुम्ही काहीतरी प्रोडक्टचं मॅन्युफॅक्चरिंग करताय, ठीक आहे, तर त्या व्यवसायासाठी तुम्हाला जवळपास 25 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. तसंच जर सपोज तुम्ही काही सर्व्हिस देतायत, तुमचा काही सेवा रिलेटेड व्यवसाय मित्रांनो, तर त्या व्यवसायासाठी तुम्हाला 10 लाखापर्यंत कर्ज बँक देऊ शकते. आणि ज्यामध्ये तुम्ही स्वतःचं भांडवल फक्त 5% इन्व्हेस्ट करायचंय आणि बाकी 95% भांडवल प्लस सबसिडी मित्रांनो तुम्हाला ही शासनाकडून मिळू शकते मित्रांनो. आणि मित्रांनो या योजनेला किंवा मी या व्हिडिओमध्ये ज्या पण योजना तुम्हाला कर्जाच्या सांगतोय या सर्व योजनांना अप्लाय कुठून करायचा किंवा तुम्हाला कोणत्याही योजनेची अधिक माहिती जर बघायची असेल तर त्याच्याशी रिलेटेड गव्हर्नमेंटची शासकीय लिंक आणि ज्या लिंकवर जाऊन तुम्ही त्या योजनेची अधिक माहितीही मिळवू शकतात आणि तुम्हाला त्या योजनेला अप्लाय सुद्धा करता येऊ शकतो. तर या सर्व लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत मित्रांनो. पुढची जी योजना आहे मित्रांनो ती योजना आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना मित्रांनो. तर या योजनेमध्ये कोणाला या योजनेचा फायदा मिळू शकतो मित्रांनो, तर या योजनेमध्ये मिस्त्री, शिंपी, न्हावी, धोबी, कुंभार, दगड तोडणारे, बुटा चप्पल बनवणारे असे अनेक दुसरे व्यवसाय करणारे जे लोक आहेत मित्रांनो किंवा लाभार्थी यांना या योजनेचा फायदा हा मिळू शकतो. या योजनेमध्ये एकूण कर्ज मिळू शकतं तुम्हाला मित्रांनो 3 लाख, पण कर्जाचा जो पहिला हप्ता तुम्हाला दिला जातो मित्रांनो तो दिला जातो 1 लाख. आणि या 1 लाखाची परतफेड जर तुम्ही व्यवस्थितपणे केली मित्रांनो तर तुम्हाला कर्जाचा दुसरा हप्ता दिला जातो 2 लाखाचा. आणि या योजनेमध्ये तुम्हाला जो व्याजदर लावला जातो मित्रांनो तो व्याजदर फक्त 5% आहे मित्रांनो, जो इतर कर्जांपेक्षा खूपच कमी आहे मित्रांनो. आणि या योजनेचा सर्वात जो महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो तो मी तुम्हाला आता इथे सांगतो की कर्ज दिलं जातं इथपर्यंत ठीक आहे, पण मित्रांनो या योजनेचं कर्ज जर तुम्हाला अप्रूव्ह झालं किंवा तुम्ही त्याच्यासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला कर्ज मिळण्याच्या अगोदर तुम्हाला 15 दिवसाचं ट्रेनिंग सुद्धा तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड दिलं जातं. आणि ज्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला जे 15 दिवस तुम्ही तुमचे जे देणार आहात या ट्रेनिंगसाठी, त्या प्रत्येक दिवसासाठी तुम्हाला 500 रुपये मिळतात. म्हणजे असे तुमचे 15 दिवसाचे तुम्हाला 7,500 रुपये मिळू शकतात. आणि मित्रांनो यामध्ये तुमचा कोणताही लॉस नाहीये. जे 15 दिवस तुम्ही देणार आहात त्याचं सुद्धा मानधन किंवा त्याची सुद्धा स्टायपेंड तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो, 500 रुपये प्रतिदिन. तसंच मित्रांनो तुमचे हे जे व्यवसाय आहे मिस्त्रीचे, चहाचं दुकान किंवा शिंपी, न्हावी, धोबी, कुंभार हे जे व्यवसाय आहे याच्यासाठी जे काही टूल्स तुम्हाला लागत असतील व्यवसायासाठी ते टूल किट खरेदीसाठी सुद्धा तुमच्या कर्जाच्या रकमे व्यतिरिक्त 15,000 रुपये तुम्हाला शासनाकडून मिळू शकतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या योजनेचा फायदा घ्यावा मित्रांनो. या योजनेची सुद्धा माहिती किंवा या योजनेसाठी अप्लाय कुठून करायचा त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे मित्रांनो. आणि पुढची जी कर्जाची योजना आहे मित्रांनो ती आहे स्टँडअप इंडिया कर्ज योजना. ही MSME मंत्रालयामार्फत योजना मित्रांनो राबवली जाते आणि ही योजना SC ST किंवा महिला उद्योजकांसाठी आहे मित्रांनो किंवा महिला लाभार्थ्यांसाठी आहे, ज्यामध्ये तुम्हाला 10 लाख रुपये ते 1 कोटीपर्यंत कर्ज मिळू शकतं मित्रांनो. आणि या योजनेची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळू शकते मित्रांनो. तसंच पुढची जी योजना आहे ती योजना प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांमार्फत राबवली जाते आणि त्या योजनेला म्हणतात मुख्यमंत्री रोजगार योजना किंवा CMEGP योजना. या योजनेमध्ये सुद्धा तुम्हाला जवळपास 50 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं जर तुमचा व्यवसाय हा काही प्रोडक्शनचा किंवा मॅन्युफॅक्चरिंगचा असेल. आणि तसेच जर तुमचा काही सेवाविषयक कर्जाचा, तसंच जर तुमचा व्यवसाय हा काही सेवा रिलेटेड असेल किंवा तुम्ही लोकांना काही सेवा देणार असाल तुमच्या व्यवसायाच्या माध्यमातून तर त्यासाठी तुम्हाला 10% कर्ज हे मिळू शकतं. आणि तसंच याही योजनेमध्ये मित्रांनो SC ST OBC लाभार्थ्यांसाठी फक्त 5% तुम्हाला स्वतःची गुंतवणूक करायची आहे. तसेच महिला उद्योजकांसाठी सुद्धा फक्त 5% तुम्ही स्वगुंतवणूक करायची आहे, 95% तुम्हाला कर्ज हे शासन देणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, इथे मी तुम्हाला आज या ज्या 5 योजना सांगितल्यात मित्रांनो, या योजनांचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी फायदा घ्या मित्रांनो. आणि माझा हा जो उपक्रम आहे की जो मराठी माझ्या मित्रांसाठी, तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी किंवा माझ्या बहिणींसाठी जो मी हा उपक्रम राबवतोय की मराठी तरुणाने जास्तीत जास्त व्यवसाय करावे आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करावे, स्वतःच्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण करावे, आणि त्यासाठी मी मित्रांनो हा उपक्रम राबवतो. आणि हा जो उपक्रम तुम्हाला मित्रांनो आवडला असेल किंवा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल मित्रांनो, तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला तात्काळ मिळण्यासाठी किंवा तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळावं यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.